लोकसभा मतदारसंघ 17 परभणी. भगव्याला साथ हीच परभणीची बात. महाराष्ट्रात परभणी हा मतदारसंघ असा आहे, खासदार शिवसेनेला सोडून गेला मात्र मतदार जागेवरच राहिला. प्राध्यापक सुरेश जाधव, तुकाराम रेंगे पाटील, गणेश दुधगावकर हे इतिहास जमा झाले. मात्र संजय जाधव सेनेत मोठे फूट पडूनही ठाकरेंसोबत आहेत. आता जाधव हॅट्रिकवर असताना महादेव जानकर त्यांना भिडले आहेत. मराठा आरक्षण पेटलेले असताना परभणीत ताकही फुंकून पिणे तरी आपली डाळ शिजत नाही. म्हणूनच भाजपावर शिंदे यांनी जानकरांना बोहल्यावर चढविले. जानकरांना देशभरात किती समर्थन आहे हे त्यांनाच माहीत आहे. पण ते अशा खडकाला धडक देत आहेत जेथे भगव्याला कधीच हार मानावी लागली नाही. ठाकरेंसाठी सर्वात सुरक्षित मतदारसंघ म्हणून परभणी ओळखला जातो. संजय जाधव यांचा जनसंपर्क. मराठा आरक्षण या आंदोलनात खासदार जाधवांनी संयमाची भूमिका घेतली. उतावळेपणा न करता लोकांमध्ये समन्वय ठेवला. जानकर कोणाच्या इशाऱ्याने परभणीला गेले हे पोपटवाल्यांकडून ऐकण्याची गरज नाही. डंके की चोट पर जरांगे पाटील फॅक्टर परभणीत ठाकरेंना धोका देणार नाही. जाधव संजय यांना दिल्लीचे तिकीट मिळेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व ॲक्शन मराठीला सबस्क्राईब करा.